चला नमस्कार पोरो, 26 जानेवारी उद्या प्रजासत्ताक दिन, प्रजेचं राज्य, गणतंत्र दिवस. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. आणि मग लक्षात घ्या, अलीकडे सरकारनं तलाठी भरतीचा रिझल्ट लावायला जशी गडबड दाखवली का, तशीच गडबड जराशी दलिंदर आहे हो. वनरक्षकच्या उक्ती, त्या शिक्षक भरतीच्या उक्ती है ना, ST महामंडळाचा संप होता त्याच्या उक्ती तिथं तुम्हाला दाखवता आली नाही, तरी लागलेल्या पोरांना सलामी. पण याच्यातून जे काही खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार करून गोरगरिबांच्या हक्काची नोकरी बळकावून तुम्ही घुसला असाल तर तुमच्या विरोधात पुन्हा लवकर, म्हणजे तुम्हाला वाटेल आम्ही तिथं इव्हेंट करायला गेलो नाही, आम्ही मुवमेंट करणारे लोक आहेत, इव्हेंट नाही. हा, यावरून गोष्ट लक्षात ठेवा, जिथं जिथं अन्याय असेल त्याच्या विरोधात आवाज उठवणं भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे आणि ज्या पोराच्या जीवावर आपण मोठे झालो ते नेहमी आपण करणारच आहोत. म्हणून प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्याबद्दल प्रथमतः सर्व ज्या ज्या गुणी गुणवंत विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय, ज्यांची निवड झाली त्यांना भरभरून शुभेच्छा. आणि ज्या लेकरांचं सिलेक्शन व्हायचं राहिले त्यांना पुनश्च अभ्यास करायचा आहे, त्याच्यापेक्षा वरचं काहीतरी आपल्याला मिळेल असा एक आशावाद आणि असा एक शुभेच्छा पुनश्च तुम्हाला देतो. आता पूर्व लक्षात घ्या, आगामी काळात आचारसंहिता आणि लवकर भरती प्रक्रिया राबवणं, तरुणांच्या हाताला काम देणं आणि हे तरुण आपल्या मतपेटीमध्ये कसे कन्वर्ट करता येईल असं प्रत्येक सरकार पाहणार. म्हणून त्या इच्छा आकांक्षांना आपल्याला आपली नोकरी मिळवणं गरजेचे आहे. त्या नोकरीसाठी आपण लक्षात घ्या, आपल्या बॅचमध्ये अतिशय महत्त्वाच्या गोष्टी क्लिअर करायला होत. आता ही पहा, आपली निवासी अनिवासी बॅच आहे. याच्यामध्ये सामान्य गोरगरीब लेकरांना परवडल अशी फीस राहील. त्याच्यामध्ये ग्राउंड आहे, लेखी आहे, नाश्ता आहे, खाणं पिणं राहणं येतो, अभ्यास करून घेणे, टाइम टेबल देखील आहे. तुला तुझ्या मनानं कुठंच बाहेर पडता येणार नाही, फक्त रविवारी तुला सुट्टी दिली जाईल. आणि लक्षात घे, इतरांपेक्षा माफक फीस असेल, फक्त 50 वेळा त्याच्याबद्दल विचारायचं नाही, फोनवर सांगायचं नाही, परभणीत यायचं, परभणीतच चौकशी करायची. तेवढं तुला प्रत्येकाला बोलायला आमच्याकडे सध्या वेळ नाहीये. हा, त्यामुळं पोरांनी इथे यायचंय. अतिशय म्हणजे ग्राउंड, लेखी, अभ्यासिका, राहणं खाणं, त्याचा अभ्यास करून घेणं, पाठांतरण करून घेणं, येणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये ज्या काही भरत्या असतील, SSCGD असेल, या प्रत्येक भरतीमध्ये पोरांच्या फायद्याला होईल अशी आपण निवासी बॅच या ठिकाणी चालू केली. आणि एक 3 महिन्यांना लक्षात घ्या, परभणी शहराच्या 5 किलोमीटर लांबवर 3 एकरामध्ये आपलं स्पेशल ग्राउंड, त्यानंतर त्याच ठिकाणी निवासाची व्यवस्था, त्याच ठिकाणी त्यांचा क्लास, त्याच ठिकाणी त्यांची अभ्यासिका, 50 रूम, 3 एकरामध्ये त्या लेकरांचं व्यवस्थित ग्राउंड, हाही कन्सेप्ट आपण चालू केली. पण मात्र त्याला 3 ते 4 महिने लागेल. तोपर्यंत तुला आपल्या इथला प्रॉपरली क्लास आणि आपल्या इथल्या प्रॉपरली हॉस्टेलला राहावं लागेल.
वेळ प्रसंगी फीसमध्ये आपण त्याला वर्षभर लांबवण्याचं काम करायला, भरती येईपर्यंत त्याला परिपूर्ण करायचे, पारंगत करायचे. मात्र मी बाकीच्या डायलॉग मारणार नाही, पैसे परत बॉन्डवर लिहून देतो, तसा कोणताच हरामखोर लिहून देत नाही. 100 पोराला बोलवतो, 50 पोराला त्रास देतो, 50 पोरं निघून जातात, त्याचे पैसे त्याच्याकडे उरतात. म्हणून हे डायलॉगबाजी लोक बॉन्डवर लिहून देतो आणि पैसे परत असा लिहून देणारा कोणीच मायकाला पैदा झाला नाही. तसं झालं असेल तर जेवढे पोर आले तेवढे लागून दाखवू म्हणा, 15,000 बी पोरं ते हॉस्टेलला यायला तयार आहेत, असं कुठंच होणार नाही. म्हणून आपण जे बोलतो ते खरं बोलतो, लोकांना बरं वाटण्यासाठी बोलत नाही, जे खरं आहे ते बोलत असतो. तर ही निवासी बॅच आहे, SSC GD ची असेल, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल. तलाठी भरतीत आमचेही पोरं लागलेत. हा, शुभम तालेवार आहे, कळलं का? हा, उद्या त्याचा फोटो येईल, उद्या आहे त्याचा सत्कार, आज बी केलाय मी, म्हणजे तुम्हाला वाटेल. पण आपण जे कोणी असत्य मागच्या दारानं कुटाने करून तिथं पोहोचल त्याच्या विरोधात कांगणे सर आहेत म्हणजे आहेतच. हा, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर पोरं लक्षात घ्या या ठिकाणी. आता पहा, हे आपलं हॉस्टेल बद्दलचं आहे. हे एवढे पोरं ग्राउंडला आहेत, 350 पोरं तेव्हा ग्राउंडला होते. हे आपलं निवासी हॉस्टेल आहे. हा आपला ऑफलाईनचा क्लास आहे. आता क्लास एवढा भव्य दिव्य केलाय, डिजिटल बोर्ड आहे, साधा बोर्ड आहे, 80,000च्या PPT तयार केल्यात. कुठलंही गणित तुम्हाला लिहून द्यायची गरज नाही. ऑलरेडी 10-12 पुस्तकं इन्क्लूड केलेत आणि त्याचा पूर्ण डाटा डिजिटल बोर्डवर घेतलाय. महाराष्ट्रात चॅलेंज करणार मी. मागल्या वर्षी आपल्याला अनेक अडचणी आल्या, मी नेमका नवीन होतो, जस्ट व्हायरल झालो, अनेक पोरं माझ्याकडे आले, कारण आपल्याकडे हॉल नव्हता, रस्त्यावर क्लास घ्यावा लागला आपल्याला, रस्त्यावर. हे लक्षात घ्या. आपण लेकरांचं प्रेम आहे, तरी पण आपण महाराष्ट्रात दाखवून दिलं, रिझल्टमध्ये दाखवून दिलं, फीसमध्ये दाखवून दिलं, प्रत्येक गोष्टीत दाखवून दिलं. तर लक्षात घ्या, याच्यासाठी तुमचा फायदा होईल. आता SSC GD साठी हे पहा, नक्षत्र बुक डेपो आहे. हा मोबाईल नंबर आहे 02413590019. यावर तुमचं नाव, तुमचा बरोबर पत्ता, तुमचा पिनकोड हा व्यवस्थित पाठवायचा. 5 दिवसाच्या आत पुस्तक तुम्हाला येईल. याच्या अगोदर आपण बुक हे काय करू लागलो तर ऍप मधून मागून घेऊ लागलो, त्यामुळं तिथं अनेक अडचणी आल्या, त्याबद्दल क्षमस्व दिलगिरी व्यक्त करतो. मात्र आता अडचणी येणार नाहीत. आणि अतिशय नम्रतापूर्वक पोरं सांगायलो, शपथ सांगतो, फक्त 200च बुक शिल्लक आहेत आणि आता फक्त हे पुस्तक 250 रुपयाला आहे. ज्याला कोणाला वाटलं त्याने हा नंबर लक्षात ठेवायचा, याच्यावरून हे बुक मागून घ्यायचं, कळलं का? मात्र तुझा नाव, नंबर आणि तुझा चालू मोबाईल, नाही तर तिचा नंबर टाक, तिचा लागना, तिचा एंगेज, पोस्टमन बाहेर आला निघून गेला आणि तू पुन्हा बोंबलतो मोह पुस्तक काऊन नाही आलं. त्याच्यात तुझे बी कुठे दोष असतात ते पण तुला लक्षात यावेत. आता पहा, त्यानंतर आपलं VK class app आहे, हे लक्षात घ्या, VK class. आणि आपलं हे एक ॲप आहे प्ले स्टोअरवर, Vitthal Kangane. पहा, आता सर्वात महत्वाची गोष्ट, Vitthal Kangane हा, हे दोन ॲप आहेत. तर याच्यामध्ये लक्षात घ्या आपण काय केलंय पोरो, महाराष्ट्रातल्या सामान्य लेकरांना परवडल. 100 रुपयावर फीस आहे भाऊ. 350 पेक्षा अधिक व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये गणिताचे 6 प्रकरण राहिलेत, ते लाईव्ह प्लस रेकॉर्ड मध्ये घेणार आहे. आवर्जून सांगायलो, त्याच्यामध्ये जीकेचा सिलेबस पंचायत राज पासून सुरुवात करणार आहे. तर याला फीस फक्त 100 रुपये आहे, दोन्ही कड पण. त्याच्यानंतर SSC GD ची परीक्षा जवळ आलेली आहे, बुक पण आपण कमी केलंय आणि SSC GD ची फक्त फीस आहे 200 रुपये, महाराष्ट्रातल्या कोणत्याही पोराला परवडणार अशी. त्याच्यानंतर पोरो सरळ सेवा बॅच आहे, या सरळ सेवा बॅचला फीस आहे केवळ 300 रुपये. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य करून टाकतो तुम्हाला डायरेक्ट. हा, आता पहा याच्यामध्ये महाराष्ट्र भूगोलाची बॅच आहे, या महाराष्ट्र भूगोलाच्या बॅचला फीस आहे 20 रुपये. याच्यामध्ये दिनविशेष 12 महिन्याचे एक एक तास शिकवले डिटेलमध्ये, त्याला फीस आहे 20 रुपये. किती रुपये? 20 रुपये. आता पहा परभणी जिल्ह्यात जसं पोलीस पाटलाचा पेपर 28 तारखेला आहे, त्याच्यावर उद्या मी लाईव्ह येणार आहे. पण या पोलीस पाटलाचा गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि परभणी जिल्हा विशेष यावरची बॅच उद्याच्या दिवस फक्त 200 रुपयाला आहे. त्याच्यानंतर आपल्या घरी लहान लेकरू आहे, मग ते नवोदयची तयारी करतंय, स्कॉलरशिपची तयारी करतंय, तर त्याची पण फीस 100 रुपये आहे. त्या लेकराला समजेल असं गणित शिकवलंय. तर ह्या प्रत्येक बॅच, आता पहा Vitthal Kangane या ऍपवर आपण एक बॅच टाकलेली होती MPSC combine, बरोबर आहे, गट क, PSI, STI, SO, याची फीस केवळ 1000 आहे. सर्व शिक्षकांना बोललोय, ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड असणार आहे, सर्वांना परवडेल असे, म्हणून या सर्व बॅचेस जॉईन करण्याचा प्रयत्न करा. इथं पुन्हा तू डायलॉग घालशील की व्यवसाय करायला आला, आवळा दाखवून कवळा काढला, तसे भंगार धंदे मला जमत नाहीत. जे हे ते रोकटोक बोलायलो. ऍपच्या लिंक युट्यूब चॅनलच्या खाली येतील. ह्या बॅच अतिशय सोप्या आहेत, ऑफर आता चालू झालेली आहे आणि उद्या सांगितलं मी तुम्हाला 26 तारखेपर्यंत आहे. सर्व लेकरांचा फायदा होईल. 100 रुपयात कुठं घेतो तू? त्याच्यात गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, महाराष्ट्र भूगोल आहे, इतिहास आहे, प्राचीन मध्य भारताचा इतिहास आहे, त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट पंचायत राज आहे, त्याच्यामध्ये मराठी आहे, बरोबर आहे. एवढं असताना फक्त 100 रुपये फीस कोण घ्यायला बाब्या? 26 जानेवारी. हा, अब राजा राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. आणि मी तुम्हाला सांगितलं माझा लढा TCS IBPS च्या विरोधात असणारच आहे. मधात आपलं मराठा आरक्षण आलं, मनोज दादा जरांगे पाटील इकडे मुंबईला रवाना होणार आहेत, त्याच्या मधात आपण इकडे जर मोर्चे काढले असते, कंटिन्यू चालू राहिलो असतो, तर लोकांच्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण झाला असता. म्हणून मी विद्यार्थी जी कमिटी आपण संभाजीनगरला तयार केली त्यांना पण सांगितलं थोडं होल्ड व्हा, त्याच्यात निकाल दिलाय, गोरगरीब लेकरांच्या न्यायाच्या हक्काची नोकरी आहे त्यांना ती भेटल, पण याच्यात जे पैसे भरून हरामखोर दुसऱ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतील, तेही लवकरच बाहेर पडतील. आणि काही करा, आपापाचं पचत नाही. हा, जे ज्युनियर लेकरं आहेत, हुशार आहेत, ज्यांच्या हक्काची नोकरी आहे त्यांना सलाम आहे, पण बाकीच्या विरोधात सदैव आहे आहे असणार. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. फक्त मी काय म्हणलं, आपलं मेन काम तिकडं मराठा आरक्षणाचा मुद्दा असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी अग्रेसिव्ह भूमिका घेता आली नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. तर सर्व लेकरांना सांगायचं तात्पर्य, सर्व बॅचेसवर सूट आहे. सर्व बॅचेस ज्यांना ज्यांना वाटल, फीस जरी कमी असेल, जसा वेळ भेटेल तसं लाईव्ह येऊन तो सिलेबस कंप्लीट करायलो. 6 प्रकरणं फक्त गणिताचे राहिलेत. सरळ व्याज नावाचा टॉपिक उद्या आपला चालू होणार आहे. उद्या परभणी ते सरळ व्याज पूर्ण संपणार आहे, ते बी बिना सूत्रानं सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, शेकडेवारी, त्याच्यातले जे प्रकरण आहे ते गणिताचे पहा. 52 व्हिडिओ गणिताचे, त्याच्यातलं गणित नाही समजलं तू ही फीस गुणिले 10 पट तुला वापस देतो, हाही शब्द आपला आहे, है ना. हा, म्हणजे जैसा बोले तैसा चाले त्याचे वंदावी पावले. कळलं का? ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, तोची साधू ओळखावा देव ते त्याची जाणावा, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. आणि म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपण बिझनेस धंदा करण्याच्या भानगडीत पडत नाही. इकडे जरी ऍप, युट्यूब हे जर असं बंद केलं आणि भाषणं बी ठोकले तरी माले. कळलं का? काही काही वाटेल पुन्हा की सर ते आंदोलन केले त्याच्यानंतर भिले का? सर कोणाच्याच बापाला भेट नाही. सत्याची बाजू नेहमी सदैव घेणारे, वेळ प्रसंगी काही बरं वाईट बी झालं तरी स्टार आहे, नाही बी झालं तर असा बी स्टारच आहे तुमच्या आशीर्वादानं. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्यावा, आज बी आणि सदैव तुमच्या सोबत आहे. मत कहो सर पर बोझ ज्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. ताण घ्यायचा नाही, मी सदैव सोबत आहे. सांगायचं तात्पर्य, ज्या पोरांना वाटलं त्यांनी ही बॅच परचेस करा, जॉईन करा आणि उद्यापासून सिलेबस आपला चालू करायलो. बाकीचे मास्तर बिस्तर सर्व डिलीट, शिकवणार कांगणे सर, बाकीचे जे रेकॉर्डेड व्हिडिओ तेवढे पहा. नाही जमलं तर दुसरा एखादा ब्रँडेड मास्तर पाहून त्याचे व्हिडिओ टाकतो. कळलं का? एवढी गोष्ट लक्षात ठेवायची, कारण ॲटिट्यूड सरचा इशे खलास. तुमच्यासाठी कधी पण, केव्हा पण, काही पण आणि कुठं पण. ओके, आपला एकच पक्ष, विद्यार्थ्यावर लक्ष. आपला एकच ध्यास, ओनली अभ्यास. ओके, सर्वांना भावी वाटचालीसाठी येणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील, तत्सम भरती असेल, त्यामध्ये तुम्हाला यश मिळो यासाठी मोठा भाऊ म्हणून एक आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.